Audio Jungle. Audio Jungle.
मी सीमा मनोज यलगुलवार, बालरंगभूमी सोलापूर शाखे बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेची अध्यक्षा. दिनांक सत्तावीस मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आपण सोलापूर जिल्ह्यातील तसेच सोलापूर शहरातील ज्या काही बालकलावंतांना नाट्य अभिनयासाठी, कोणत्याही कलेसाठी, संगीत असेल, नृत्य असेल किंवा कोणत्याही कलेसाठी जर विद्यार्थ्यांना जर शहरस्तरीय किंवा राज्यस्तरीय अथवा राष्ट्रीय स्तरावरचं जे काही पारितोषिक मिळालं असेल त्यांचा सन्मान बालरंगभूमी परिषद करणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी, बालकलावंतांनी स्वतः त्यांच्या पालकांनी किंवा शिक्षकांनी किंवा शाळेतील मुख्याध्यापकांनी आमच्याशी संपर्क साधावा. सत्तावीस मार्च रोजी आपण ह्या सर्व बालकलावंतांचा सन्मान, यथोचित सन्मान करणार आहोत. तरी या विद्यार्थ्यांच्या या विद्यार्थ्यांची माहिती पंचवीस मार्चपर्यंत यलगुलवार प्रशाला विकासनगर येथे ऑफिसमध्ये विद्यार्थ्यांची मिळालेली प्रशस्तीपत्रक असतील अथवा अजून काही त्यांचं म्हणजे सन्मानाचं संपूर्ण माहिती आपण ऑफिसमध्ये जमा करावी. त्याचप्रमाणे मी सर्व बालकलावंतांना एक आनंदाची बातमी देऊ इच्छिते की एक एप्रिल ते पाच एप्रिल रोजी आपण लहान मुलांसाठी शिबिर घेत आहोत नाट्य अभिनयाचं. ते मुलांना नाट्य अभिनय तसेच बालसंस्कार, अभिनयाबरोबर बालसंस्कारसुद्धा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, ज्यापासून मुलं आता थोडी थोडी वंचित होत आहेत की मुलांमध्ये पहिले पहिल्यासारखं म्हणजे एकत्रित राहणं, खेळणं, योगा, श्लोक ह्या ज्या आपल्या संस्कृतीची ओळख मुलं वि विसरत चालली आहेत, त्या पुन्हा एकदा आपण त्यांना त्या बालविश्वात नेणार आहोत. तर याची फी अगदी नॉमिनल शंभर रुपये ठेवलेली आहे आपण, आणि त्यात मुलांना आपण अल्पोपहाराची सोय आहे. पा एक एप्रिल ते पाच एप्रिल सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये वि यलगुलवार प्रशालेमध्ये याची हे शिबिर आयोजित केलं आहे. तरी जास्तीत जास्त बालकलावंतांनी याचा फायदा घ्यावा.